चालूच जा.
तर काय म्हणतात, मी रुचिता तुमचं सगळ्यांचा केदो या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतोय. अशी अनाउन्समेंट मी आजपासून असं इंट्रो देतच आहे, कारण की फायनली तो दिवस इलो आजसाठी. हो एवढो अट्टहास, हो हो हो, प्लीज फॅन करा. कसं हाय हो? हॅलो नमस्कार. तर आम्ही एका नवीन <laughs>
हाँ, ये कर लो पहले.
हॅलो नमस्कार. तर आम्ही एक नवीन प्रोजेक्ट सुरू करतो आणि त्याच्यासाठी आम्ही थोडीशी खरेदी करूक जातो आणि ती काय हा ह्या तुमका व्हिडिओमध्ये तुमका कळतच. चला जाऊया, जास्ती वेळ न घालवता. टॉम गाडी घे, तुझीच घेतोस, घे. चलो गाईज, सेकंड हाय कर टॉम. इकडे इलो आम्ही, पण इकडे आमची वस्तू नाही आहेत. सो आम्ही चाललो गोडान गोडाव गोडाऊन गोडाऊन शी <laughs> गोडाऊनात चाललो. देवा, आतापासूनच माझी जीभ जाऊ दे. सो गोडा गोडाऊनात आम्ही पोचलेला असो. <laughs>
सर तुम्ही काय म्हणता, तुम्ही असे तुम्हाला असं काय वाटतं की तुम्ही काहीतरी नवीन काहीतरी
माझ्या भावना अगदी उचंबळून आल्यात आज.
सांभाळून असं
प्रश्न प्रश्न विचारत्या पहिला. तुम्ही
प्रश्न विचार.
चूळ भरल्यासारखे वाटत.
असं नवीन थांब तुम्ही असं तु, तुम्ही असं
<laughs> चूळ भरून माझ्या भावना चूळ भरून आल्यात, उचंबळून आल्यात.
सांभाळून.
मला प्रश्न तरी विचारू द्या.
विचारा.
तुम्ही असं नवीन काहीतरी घ्यायला आला वर्षातून एकदा काहीतरी, तुम्ही तुम्हाला असं काय वाटतंय की प्रश्न पुरा तरी होऊ द्या.
आम्हाला आम्ही एक
तुम्हाला असं काय वाटतंय की तुम्ही आपलं तुमच्या मना भावना वगैरे व्यक्त करा जरा.
एक minute, say hi to Tom.
माझ्या परत एकदा भावना चूळ भरून आल्या.
अरे इधर तो मेरा भाई है.
Okay, भावना आमच्या जसं आता तेजसने सांगितलं त्याचं
होतो ना
हं.
चूळ भरून म्हणजे उचंबळून आल्यासारखे आहेत आणि आपण आता दाखवतो आम्ही काय घेतोय ते.
टॉमी.
ये बाबू.
बाहेर येलो टाप टाप
सो आमच्या नवीन प्रोजेक्टच्या ह्या महत्वाच्या वस्तू आहेत ह्या दोन.
ब्लर येतं.
सध्या आम्ही गोडाऊनला बघायला आलोय.
ते टाप टापरेकर टापरेकर आणि चला डोक्यावर घ्या आणि चला.
तुम्हाला हळूहळू हळूहळू तुम्हाला सगळं पुढे पुढे उलगडत जाईलच. आमच्या प्रोडक्ट प्रोजेक्टची काय मी काही बडबडताय आज, म्हणजे माझी जीभ
त्याच्यावर जाऊन जड झाली का?
सगळे फंबल बसतात, फंबल.
इकडनं काय त्या बोलताना इकडनं काय बोला नको आता, पटकन नीट नीट घे.
ह्या आहेत आमच्या नवीन प्रोजेक्ट साठीच्या मेन काय म्हणत मेन वस्तू, वस्तू पण नाही, प्रॉपर्टी, आमची प्रॉपर्टी. पुढे पुढे आम्ही तुम्हाला सांगत जाऊच की आम्ही काय करणार आहोत आणि हे कशासाठी सगळं आहे ते तुम्हाला कळेलच. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अरे ओके, बोल तेजस, बोला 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 बोला.
बोला. नवीन प्रोजेक्टच्या संदर्भात आम्ही
हा हा ऐकून नाही जाऊचे, जरा मोठ्यान बोला.
नवीन प्रोजेक्टच्या संदर्भात आम्ही खरेदी करायला आलो आहे. तर हे फर्निचरचं एक गोडाऊन आहे. तर इकडे काय घेतोय, कशाला घेतोय, हे हळूहळू जसा तुम्ही ब्लॉग बघत जाल तसं तुम्हाला कळेलच. तर पुढील सूत्र लवकरच मी रुचिताच्या हाती देतो.
धन्यवाद. आपण <laughs> असं नाही म्हणत, आता डिस्कस केला की तसं ना हा वाटला रे, काय म्हणत स्क्रिप्टेड वाटलं.
Day two. हा. अगो
स्क्रिप्टेड नको ना,
स्क्रिप्टेड ना. हा ठीक आहे, मी असं माझं
मी पण बोलते, जा माका सुचता तर मी बोलते, तुका सुचता तर तू बोलते, तू दोघांनी पॉइंट कव्हर करूया.
हा ठीक आहे ठीक आहे, चला आमची आता ब्लॉगची प्रॅक्टिस सुरू आहे. <laughs>
कसं हाय हो?
अरे हा ठीक आहे, बरोबर.
हा बोल.
नाही नाही बोल बोल, नाही तू बोल.
नाही बोल. नाही बोल.
याला फालतूगिरी, माईक बरोबर धरलं मी.
मग
होय तर
ओके, तर मंडळी
ओके, तर तर मंडळी हा बोल बोल.
हा तर आम्ही तुमका याआधी खुर्चे दाखवले होते, त्याच्यावरून म्हणजे आमचे आम्ही जो नवीन प्रोजेक्ट करतो त्याचे जे खुर्चे होते ते तुमका आम्ही दाखवले होते, ते आम्ही आता कॅफेत आणले आणि त्याच्यावरून साधारण अंदाज तुमका इलो असतात की आम्ही नेमकं काय करतो. पण तरी सुद्धा माका सांगूचा म्हणा किंवा माका vlog वाढवचा vlog वाढवचा म्हणान का होईना, पण मी सांगते की आता आमची आणखीन काही त्या गोष्टीसाठी ज्या जो आम्ही प्रोजेक्ट करतो किंवा आम्ही ज्या काही नवीन करतो सुरू करतो त्यासाठी लागणारी जे वस्तू आहेत ते इलेले म्हणजे प्रॉपर्टी आमची महत्वाची ऑनलाईन मागवला तर इलेला हा, तर काय हा
इलेले आहेत जे आम्ही ऑनलाईन मागवलेले ते आता इलेले आहेत. तर शास्त्रशुद्ध पद्धतीने आज त्याचं अनबॉक्सिंग होणार आहे, त्यासाठी सज्ज व्हा.
येस अनबॉक्स अनबॉक्सिंग व्हिडिओ करणार आहोत आम्ही.
हा तर सुरू करूया अनबॉक्सिंग.
येस, आणि ह्याच्यात काय काय आहे हे टेक्निकल बाजू आम्ही माझ्यापेक्षा हर्षू प्रॉपर नावाने सांगित, तर हर्षू पण बोलीत आणि तेजस पण बोलीत, कारण मी सांगितलं तर थोडासा बेसिक वाटताला तुमका, म्हणताला काय ह्या सांग बोलता.
अगदीच
सो ही अनबॉक्सिंगची सूत्र मी सुपूर्त करते तेजस आणि हर्षूकडे.
हर्षू.
टाळ्या
Thank you thank you.
काय माहिती आहे, एकच टाळी वाजवायला.
चला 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 चला.
नाही नाही, तर पहिलं ह्यो असा आपलो ऑडिओ ॲरेचो साऊंड कार्ड.
या ढांचा
जो लाल कलरचा जो तुम्हाला आता मिक्सर बघायला मिळणार आहे, त्या लाल कलरमध्ये तुम्हाला आमच्या तिघांपैकी कोणाची झलक बघायला मिळते.
काय होता?
अरे हो, मला अपेक्षेपेक्षा लहान इलो हा हर्षू.
नाही, पहिला असा <laughs> नाही, पहिला असा आपला ह्या वॉरंटी कार्ड, वॉरंटी कार्ड हा, हे वॉरंटी कार्ड, हे पेपर वर्क काय ते असतं ते, त्याची काही गरज नाही आपल्याला.
असं सांगायचं असतं. हा, हे वॉरंटी कार्ड आहे, हे सी टाईप केबल
भैया सोन्याचं दिलं नी मरे.
ह्यो कन्व्हर्टर हा, एका आपण हेडफोन
सोन्यासारख्या. अरे हे बघ, हे पण दिलं नाही सी टाईप आयफोन वगैरे. अरे हर्षू, हो कशाक लागतलो,
जॅक लावून एका ह्या करू शकतो. काय तो फोनला लावू, फोनला पण कनेक्ट होता ह्यो.
नुसतं ना C to C
पण आपलो phone एका कनेक्ट होतलो.
हो,
C to C
तर आहा, तान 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 तान.
Ding dang ding ding dang dang ding dang ding ding dang dang sananang nang ding dang dang sagara.
श्रीमान दादा लेजंड यांच्या ओ audio Arri design in India U S B audio interface.
audio array,
वो चकचकीत नवा कोरा, काय बोलायला,
So
sound card.
Sound card.
आता
आता वळूया आपण दुसऱ्या वस्तूकडे.
दुसऱ्या वस्तूकडे हे सगळ्यात शेवटी ठेवूया.
तर ती काय असणार आहे?
आता जरा हे घेऊया,
छोटे छोटे बॉक्स ओपन करूया पहिले.
Tripod Amazon basic. आम्ही एक बेसिक गोष्ट सुरू करत आहोत, त्यासाठी आम्ही आणलेले आहेत बेसिक ट्रायपॉड.
बेसिक ट्रॅप
ह्या काय आ?
ते
हे नॉब आहोत, जेव्हा नसता तेव्हा लावायचं.
अरे ही पिशवी का पडते?
ट्रायपॉड आता सगळ्यात महत्वाची
महत्वाची आणि
महागडी वस्तू,
सेंटर ऑफ अट्रॅक्शन, ज्याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे.
महागडी वस्तू म्हणजे मला ब्लॉक करायची.
सॉरी, आता जे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत त्याच्यावरून तुम्हाला कळेलच की आम्ही नेमकं काय करतोय. म्हणजे अगदीच तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन होऊन जाईल. आणि ती आम्ही वस्तू आता हा बोला बोला प्लीज बोला.
हा, एक हे आता तुम्ही करा. आमच्याकडे लेडीज सेकंड आहे. <laughs> लेडीज
आम्ही असं भेदभाव नाही करत, आम्ही अजिबात भेदभाव नाही
भेदभाव अजिबात करणं नाही आम्हाला. आम्ही
कारण की ही मी जी आहे ना मुलगी लेडीज आहे ना, ती समजूतदार आहे,
मुलगी जी जी मुलगी जी आहे लेडीज आहे, ही मुलगी लेडीज आहे म्हणून.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला
समजूतदार आहे आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती रडत नाही बसत.
ती उशिरा काढता फोटो.
सो तुमच्या ह्या आता सगळ्या सगळ्या वस्तू, सगळी ही आमची प्रॉपर्टी, काय म्हणू आता, संपत्ती <laughs> ही घेऊन आम्ही लवकरच तुमच्या भेटी घेतलो एका छान नव्या कोऱ्या कन्सेप्टने.
तर संपत्ती, प्रॉपर्टी
बापरे, तू बोल तेजस.
जड जाऊक लागला आतापासूनच, कारण सुरुवात असा की आता बोलायचाच खूप हा, त्यामुळे आताच सगळा बोलून संपवण्यात काय अर्थ नाही. त्यामुळे आम्ही हे वस्तू त्या त्या जागेवर गेल्यावर परत एकदा हा ब्लॉग कंटिन्यू करू. आता पुरतं धन्यवाद.
हे हे पण आमचे डिजिटेकचेच माईक आहेत, हे
<laughs>
हे यांनी आम्हाला हो
पण आमका लागतले मध्ये मध्ये. यांचं नाव नाही घेऊ म्हणून नाव घेतलंय. बाकी.
बाकी भेटू.
ह्या ह्या ओपन करूया करूया ओपन, कमेंट करा होय की नाही.
हा, आपण चेक पण करू शकतो ना.
हम्म
सो आम्ही ओपन करतो आणि चेक करतो की काय आहे, कारण आपल्यासाठी आमच्यासाठी पण हा नवीन आहे.
करूया
Day three.
तर आम्ही आत्ता आलो आहोत इथे कर्टन सिलेक्ट करायला आणि कर्टनचा कलर काय असेल वगैरे हे आमचे तेजस डिसाईड करतायत. बरोबर आहे बघ, मी दिसतं व्यवस्थित. आणि मी पण आले आहे त्यासोबत कलर चूज करण्यासाठी.
<laughs> रोज मी आली, मोबाईल माझाच आहे हा.
मोबाईल माझा आहे, शूट मी करते आहे.
आम्ही दोघं आलो,
सो आम्ही दोघं जण आलो आहोत आणि आम्ही आता डिसाईड करतोय की आम्ही कर्टनसाठी कोणता कलर चूज करू आणि कुशनसाठी पण कोणता कलर.
सिलेक्ट करायचा. ते सेम वाटतात ना, नाही हो जरा ब्राईट आहे.
Day four.
आमचे जे पडदे आहेत ते आलेले आहेत आणि आता आम्ही ते लावून घेतोय, कारण आम्ही लवकरच फर्स्ट podcast शूट करणार आहोत. त्यामुळे कृष्णाईचे मालक किरण कुडाळकर हे पडदे लावायला आलेले आहेत. त्यांच्याकडून आम्ही सगळे सगळ्या गोष्टी घेतल्या आहेत, म्हणजे पडदे, कुशन्स वगैरे. कुशन्स अजून आलेले नाही आहेत, पडदे आले आणि ते आता आम्हाला छान ते ते गोष्टी असेंबल करून देत आहेत. सो गेल्या पंधरा दिवसानंतर आज शेवटच्या या तयारीमध्ये हातभार लावू गेलेलो आमचा आबा.
शेवट शेवटच्या तयारी.
हो, शेवटच्या तयारी तर हे होतं पहिल्यापासून. खायच्या एका व्हिडिओ व्हिडिओ दिसलो रे,
अगो हय, या काय सेटअप करून आपण काय बडबडा होतो त्या दिवशी.
म्हणजे बडबडक नाही रे. इकडे किती वेळा सेट लावलेलो माहित हा होत तू.
माणसांना जाग तरी केला का विचार.
हे एक्सेप्ट केला की हो नव्हतो.
आज आज पण गो गो आज पण मी हाक मारला तेव्हा काय म्हणता, आज ही हा ह्या करूचा तेव्हा सांगता.
हा तेजस ह्याने एक्सेप्ट केला की तो नव्हतो. ते काय आठवत नाही की त्या दिवशी मास्टरला त्याचा फोन वापरलेलो.
अरे हो, मी त्या त्या सांगले ना तर आपण बडबडा होतो ते.
चूप बस, तुझ्या काहीच लक्षात नव्हतं, तुझ्या काय लक्षातच नाही.
अहो मी सांगितलेले हो.
ओके, चर्चा एंड.
हे पण असे फिरव, मध्ये जागा झाली आपल्याला.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज आमची शेवटची टेक्निकल रिहर्सल आम्ही करत आहोत, बरोबर आहे ना? Okay, technical rehearsal. Okay, तर आज आम्ही आमची टेक्निकल रिहर्सल करणार आहोत आणि यासाठी आपल्या सॉरी आणि यासाठी आमच्या माझ्यासोबत सगळेजण असत. त्याच्यामध्ये आबा, हर्षू हा हा दिसला की नाही डोक्या बिक्या गेला थोडासा, तर तेजस हा, विठ्ठल हा आणि <laughs> काय माहिती मी नंतर चेक करताय.
बघू बघू तेजस हा बघू.
तू एक बंद आला काहीतरी.
त्यानंतर खुर्च्या वगैरे लावल्यात, लाईट्स वगैरे लावतलो, माईक वगैरे लावतलो, कुशन आणून जाताला मी आणि ऑलमोस्ट सगळं डन हा.
किती लावतो आपल्या?
फक्त आता सुरुवात करूच्या, बघूया. Hi Omkar, say hi. Say hi. बस माका वाटतं मी काहीतरी माती गेलं असतं. सो ही आमची तयारी झालेली आहे आणि आजचे आमचे गेस्ट आहे टेक्निकल रिहर्सल मध्ये ओंकार मस्के, ज्यांच्या कॅफेमध्ये बसून आम्ही आमचे हे podcast शूट करणार आहोत. आणि Me as a host करणार आहे हे सगळे podcast मी होस्ट करणार आहे. सो आजची ही पहिली पहिली टेक्निकल रिहर्सल. मी विसरतोय की मला malvani त बोलायचा, तर ती हळूहळू सवय होईल, मी प्रयत्न करतोय. आता मग कॅमेरा धरूची पण सवय नाही, ती पण I hope होईल लवकरच. तर ओव्हरऑल आमची ही आजची तयारी हा प्रॉपर केलेली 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 हा प्रयत्न करून. सो बघूया कसा होता. रेडी?
चालूच जा.
तर काय म्हणता, मी रुचिता तुमचं सगळ्यांचा केदो या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतोय. अशी अनाउन्समेंट मी आजपासून असं इंट्रो देतच आहे, कारण की फायनली तो दिवस इलो आजसाठी. यो एवढो अट्टहास, यो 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 प्लीज फॅन. आणि आज आम्ही पहिलो पॉडकास्ट शूट करतो. खूप एक्सायटेड असं, पण थोडीशी भीती पण हा, टेन्शन पण इला, बापरे का कसा होताला काय होताला वगैरे वगैरे. पण छान होईल नक्कीच. आणि तुमच्या सगळ्यांचे सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज असा, त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा नक्कीच कमेंट करून माका कसलं बोला. आणि बापरे काय माहिती काय होता, बट आता सुचत नाही आहे, कारण की टेन्शन हा थोडासा आजच्या पहिल्या पॉडकास्टचा. पण आज पहिलं पॉडकास्ट शूट होतो आणि तो लवकरच तुमच्या भेटीक येतलो. तर स्टे ट्यून. आणि हा, जर तुम्ही ह्या चॅनलवरती असात आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून यानंतरचे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचे अपडेट तुमका मिळत राहात. तर लवकर लवकर जावा आणि केदो या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.